रोजी सुरू झालेली हिअरिंग 23 मार्च 1973 रोजी संपली आणि 24 एप्रिल 1973 रोजी आलेला देशाच्या इतिहासातला सर्वात मोठा खटला, His Holiness Kesavananda Bharati versus State of Kerala and Union of India, untold story for struggle for supremacy. A 13 judges bench. Kesavanand भारतीची particular petition होती. तसं पाहिलं तर त्या पेटिशनमध्ये महाराष्ट्रातल्या जवळपास 12 ते 14 पेटिशन होत्या साखर कारखानदाराच्या, कारण त्यांच्याही प्रॉपर्टी अक्वायर केलेल्या होत्या. फक्त आता या केसमध्ये हे पेटिशनरला माहिती होतं आणि सगळ्यांना माहिती होतं की ही बॅटल फायनल बॅटल आहे. त्याच्यामुळे सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता की पेटिशनरच्या वतीने वकील कोण द्यायचा. सगळ्यांच्या वतीने, सगळ्यांच्या पर्टिक्युलरली एक मताने देशाच्या इतिहासातला आतापर्यंतचा सर्वात मोठा कॉन्स्टिट्युशनल एक्सपर्ट, आजपर्यंत एवढा मोठा वकील झाला नाही, भविष्यात होणार नाही, नानीभाई अर्देजी पालखीवाला, पॉप्युलरली नोन ॲज नानी पालखीवाला. या माणसाने एका हाती 6 महिने खिंड लढवली. या माणसाला वयाच्या या वर्षात सुप्रीम कोर्ट जज होण्याची ऑफर होती. ते जर त्यांनी ती ऍक्सेप्ट केली असती तर हा माणूस 13 वर्ष चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून राहिला असता, which was the itself is a world record किंवा एक ते तेच एक रेकॉर्ड झाला असतं. एका शब्दात 13 जजेस म्हणले, "Mister Palkhivala, would you like to become a Supreme Court judge?" त्या माणसाने एका शब्दात सांगितलं, "No, thank you. Bar needs me more than the bench." बेंचवर बरेचसे लोक आहेत, मला बारची गरज. सगळ्या मताने नानी पालखीवालांना सांगितलं, कारण त्यावेळेस सुप्रीम कोर्टात MC Chagla पण होते. छगला Chief Justice of Bombay High Court म्हणून रिटायर्ड होऊन, गव्हर्नर होऊन, कॅबिनेट मिनिस्टर होऊन सुप्रीम कोर्टात प्रॅक्टिस करत होते. पण त्यांची एज त्यांना परमिशन देत नव्हतं, कारण ही केस कमीत कमी 6 महिने चालणार होते आणि तब्येत साथ दिली नसते. आणि सगळ्यांचं मत होतं, जर हे केस जर फायनल बॅटल असणार आहे तर पालखीवाला शिवाय दुसरा वकील नाही. आणि पालखीवाला रिलक्टंट होते. पालखीवालांनी इनिशियल स्टेजला केशवानंद भारती घ्यायला नकार दिला होता, कारण त्यांना माहिती होतं की हे केस कमीत कमी 6 महिने खाईल. ही एक केस घ्यायची म्हणजे कमीत कमी 6 महिने सगळं बंद करून आपल्याला फक्त हीच चालवावी लागेल. त्यांचे पर्टिक्युलरली इंटरनॅशनल आर्बिट्रेशन चालू होते. पण सगळ्यांनी शेवटी पालखीवाल्यांना फिरून फिरून पुन्हा एकदा रिक्वेस्ट केली की तुम्ही ही केस फक्त आणि फक्त कशा करता घ्यायची, तर लोकशाही करता घ्या, संविधानाकरता घ्या, डेमोक्रेसी करता घ्या. आणि नानी पालखीवाल्यांनी सगळ्यात शेवटी ती केस घ्यायला होकार दिला. आणि नानी पालखीवाल्यांनी केस पाहताना पाहिलं की आता हे पिटिशन तर ऑलरेडी चॅलेंज आहे, मला पिटिशन अमेंड करायला लागतील, कारण ही केस एवढी सोपी वरवर दिसती कामा नाही. ही फक्त केशवानंद ही फक्त एक केस नाही, तर याच्यामध्ये बऱ्याचशा घटना दुरुस्ती चॅलेंज करायला लागतील. 21वी, 24वी, 25वी, 26वी, 7वी, 29वी, 28वी लाईनीत घटना दुरुस्ती चॅलेंज करायला लागतील. मला पिटिशन अमेंड करावी लागेल. आणि त्यांनी वेगवेगळ्या पिटिशन वाचल्या आणि एक पिटिशन त्यांच्या हातात आली, ती होती केशवानंद भारतीची. म्हणजे ही पिटिशन अमेंड करतो आणि फाईल करतो.
आणि केशवानंद भारती या केसला जे नाव देऊन गेले ते अजरामर झाले. आणि नानी पालखीवाल्यांनी सगळ्याची सगळ्या घटना दुरुस्ती डायरेक्ट चॅलेंज करून टाकल्या. आणि दुसऱ्या दिवसापासून पेपरला बातमी सुरू झाली की Kesavananda Bharati challenge authority of the parliament, Kesavananda Bharati challenge authority of the parliament. Kesavananda भारतीने पार्लमेंटची authority challenge केली. एवढ्या सगळ्या घटना दुरुस्ती चॅलेंज झाल्या. त्या केशवानंद भारतीचं रोज पेपरला नाव, ती मीडियावाले रोज केरळामध्ये, ते आपला साधा मठाधिपती होता, his holiness म्हणजे मठाधिपती, ते आपला साधा मठाधिपती होता. ते रोज पेपरला बातमी, त्याने आपल्या वकिलांना फोन केला, म्हणे हे रोज येते म्हणजे संसदेची पर्टिक्युलरली अथॉरिटी चॅलेंज केली, आपली जमिनीचा वाद आहे म्हणे. ते रोज पेपरला लोक विचारायचे तुमच्या संसदेसोबत भांडण, ते घाबरलं तिकडे केरळ. ते दचकलं, त्याने वकिलाला फोन केला, म्हणे आपली केस नेमकी काय. शेवटपर्यंत त्याला माहित आहे की नाही मलाही माहित नाही की त्याला खरंच माहित होतं का आपली केस काय. नानी पालखीवाला सांगितलं तुम्ही काळजीच करू नका, केस मी पाहतो, तुम्ही फक्त भाषण द्यायला पुढे मागे पाहू नका. ते रोज भाषण देत होतं, वयाच्या 100 पर्यंत भाषण देत होतं. आत्तामध्ये निधन झालं त्यांचं. त्यांनी परत फोन केला, सगळं खरंय म्हणे, पण ते नानी पालखीवाला खूप मोठं वकील आहे म्हणे, आपल्या कुठे फी द्यायला पैसे म्हणतात त्याच्याकडे, यांची फी कोण देणार? नानी पालखीवाला म्हणे काळजी करू नका म्हणे, तुमच्याकडनं फी घेणार नाही. सगळीचे सगळी फी आणि केस स्पॉन्सर्ड महाराष्ट्राचे साखर कारखानदार होते, सगळी फी पालखीवालांची यांनी दिली, यांचं कुठं नाव नाही तुम्हाला सांगतो. आणि नानी पालखीवालाचा रुपये खर्च नाही, ते अजरामर झाला. याला म्हणते साधू संतांची ताकद, फुकाची अजरामर झाला. ती केशवानंद भारतीची केस सुरू झाली. गव्हर्नमेंटला माहिती होतं ही फायनल बॅटल आहे. गव्हर्नमेंट म्हटलं वकील कोण द्यायचं, म्हणे वकील कोण द्यायचं पाहायचं तर म्हणे प्रश्न पडला, म्हणे युनियन ऑफ इंडियाच्या वतीने तर अटर्नी जनरल ऑफ इंडियाच लढणार, पण अटर्नी जनरल नीरज डे होते. आणि नीरज डे गोलकनाथ मध्ये पण अटर्नी जनरल होते, प्रिव्ही पर्सेस मध्ये पण होते, बँक नॅशनलायझेशन मध्ये पण होते. आणि ह्या तिन्ही केसमध्ये एका साईडने नानी पालखीवाला होते पेटिशनर कडे. आणि गव्हर्नमेंटला माहित होतं पालखीवाला नीरज डेला सुधरून देणार नाही, पालखीवाला नीरज डे पालखीवालाच्या समोर टिकणार नाहीत, कारण बॅक टू बॅक तीन केसमध्ये अटर्नी जनरल हरले आणि पेटिशनर कडनं पालखीवालाच होते. इंदिराजींनी सांगितलं नानी पालखीवाल्याच्या तोडीस तोड वकील शोधा, भारतातला तोडीस तोड वकील शोधा की जे नानी पालखीवाल्याला फाईट देईल. आणि यांनी सगळ्या तीन लोकांना, तीन कॅबिनेट मिनिस्टर होते, HR Gokhale, Mohan Kumar Mangalam आणि SS रे, हे तीन कॅबिनेट मिनिस्टर वकील शोधत होते की पालखीवाल्याला या केसमध्ये तोडीस तोड वकील कोण देईल. सगळा भारत फिरल्यानंतर त्यांना सापडले the then advocate general of the Maharashtra HM Seervai, the constitutional expert. HM Seervai तितकेच मोठे कॉन्स्टिट्युशनल एक्सपर्ट. HM शेरवाईचं पुस्तक आजही Treatise on the Indian Constitution म्हणून फॉलो केलं जातं. अ क्रिटिकल कमेंट्री 3 व्हॉल्यूम मध्ये येणारे HM शेरवाईचं पुस्तक आजही ज्युडिशरी फॉलो करते की काही अडचण आली तर शेरवाई काही म्हटले होते का वाचून पहा.
तीन व्हॉल्यूम आहेत. एखाद्याने वाचलं तर ते महान आणि वाचून जर समजलं तरी जास्त महान. Not necessary वाचून समजलंच पाहिजे, कारण ती क्रिटिकल कमेंट्री आहे, क्रिटिसिझम आहे. एच.एम. शेरवाईला सांगितलं की तुम्ही आता गव्हर्नमेंटच्या वतीने वकील हो. पण प्रॉब्लेम हा होता की गव्हर्नमेंटच्या वतीने तर नीरज येणार हायेस्ट लॉ ऑफिसर आणि अटर्नी जनरल एच.एम. शेरवाईला कुणाच्या वतीने वकील करणार? कारण एच.एम. शेरवाई जर युनियन ऑफ इंडियाचे वकील झाले तर अटर्नी जनरल राजीनामा देईल ना. देशाचा हायेस्ट लॉ ऑफिसर डावलून त्याच्या जागेवर दुसरा वकील आणला, ते कशाला पदावर राहते? गव्हर्नमेंटनी सांगितलं की यांना स्टेट ऑफ केरळाचा वकील म्हणून अपॉइंट करा, कारण स्टेट ऑफ केरळा पण रिस्पॉन्डंट आहे ना. एच.एम. शेरवाईंनी एक अट घातली, म्हणे मी तुमच्या केसच्या साईडने केरळाच्या वतीने येणार, पण आपली एकच अट आहे, on behalf of the respondent I will open the argument first. रिस्पॉन्डंटच्या वतीने मीच आर्ग्युमेंट पहिल्यांदा करणार, अटर्नी जनरल नाही. हे जर तुम्हाला मान्य होत असेल तरच आपण येणार, नाही तर आमचं आपलं ते कृष्णा वॉटर डिस्प्यूट ट्रायब्युनल चालू होतं म्हणजे आमच्या महाराष्ट्राचे पानाचे भांडण तुमचं तुम्ही पहा. म्हणजे आपली एकच कंडिशन आहे. तिन्ही कॅबिनेट मिनिस्टरला बसून सांगितलं, हे जमत असलं तर पहा. आता प्रॉब्लेम हा झाला, जर Attorney General highest law officer, basic rule असा आहे की अटर्नी जनरल ज्या साईडने असते, petitioner, respondent, he will open the argument first, he is the highest law officer of India. Attorney जनरलला डावलून एच.एम. शेरवाईनी पहिल्यांदा आर्ग्युमेंट करायचं म्हणजे ते राजीनामा देत. यांच्या तरी काय भांडणं मिटताना मिटताना एच.एम. शेरवाई काय ऐकेना. यांनी कसे तरी वेळ मागून घेतली, मारून घेतली, म्हणे तुम्हीच पहिल्यांदा आर्ग्युमेंट करणार, काही अडचण नाही. आणि मग तो दिवस उजाडला. 31 ऑक्टोबर 1972 ला पॅक कोर्टरूम मध्ये 13 जजेस बेंच हिअरिंग बसली. चीफ जस्टिस सिक्री, शेलाट, हेगडे, ग्रोवर हे पहिले चार सुप्रीम कोर्ट जज होते. चीफ जस्टिस होते सिक्री, खाली होते त्याच्या मागे होते शेलाट, त्याच्या मागे होते हेगडे, त्याच्या मागे होते ग्रोवर. पाचवे होते एन रे, सहावे होते डीजी पालेकर, सातवे होते जगमोहन रेड्डी, आठवे होते एच.आर. खन्ना, नववे होते जस्टिस बेग, दहावे होते जस्टिस मॅथ्यू, 11वे होते द्विवेदी, 12वे होते मुखर्जी आणि 13वे, last but not least, Y V. Chandrachud. गव्हर्नमेंटनी packing of the courtroom सुरू केली होती. पहिले.